लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे, 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवी मुंबईमध्ये हजारो मराठा आंदोलकांची राहण्याची व्यवस्था. मराठा आंदोलकांचा आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. नवी मुंबईमध्ये हजारो मराठा आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये हजारो मराठा आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी स्वतःचे जेवण, नाश्ता स्वतः बनवला जात आहे, तर हजारो गाड्यांची पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तर काही आंदोलक हे ट्रेनने मुंबईच्या दिशेने रवाना होण्यास सुरुवात झाली आहे.